Hi everyone, कसे आहात तुम्ही सगळे? Welcome back to the channel. आज तुमच्यासोबत ना मी एक किस्सा शेअर करणार आहे की आई म्हणून ना आपला कसा कस लागतो सगळ्या गोष्टींमध्ये आणि किती सामंजस्याने गोष्टी मुलांचं काय आयुष्यामध्ये विचार डेव्हलप होतात यासाठी विचार करून उत्तरं द्यावी लागतात.
कहाणी गणपतीची. ऐका परमेश्वरा गणेशा तुमची कहाणी. निर्मळमळे उदकाचे तळे, बेलाचा वृक्ष सुवर्णाची कमळे, विनायकाची देवळे रावळे, मनाचा गणेश मनी बसावा. ऐका शुक्रवारा तुमची कहाणी. आटपाट नगर होतं. तिथे एक राजा होता. राजाला मुलगा नव्हता. तेव्हा राणीनं काय केलं, एका सुईणीला बोलवून आणलं. अगं ग सुईणी, मला नाळवारी सुद्धा एक मुलगा गुपचूप आणून दे, मी तुला पुष्कळ द्रव्य देईन. सुईणीने गोष्ट कबूल केली. ती त्या तपासावर राहिली. गावात एक गरीब ब्राह्मणाची बाई गर्भार राहिली. तेव्हा ती सुईण तिच्या घरी गेली. तिला सांगू लागली, बाई बाई तू गरीब आहेस, तुझं बाळणपणाचं पोट दुखू लागेल तेव्हा मला कळव, मी तुझं बाळणपण फुकट करीन. असं होण्याचं कारण काय? तिनं सांगितलं, ती तुझी खरी आई आहे, मी तुझी मानलेली आई आहे, असं सांगून सर्व हकीकत सांगितली. नंतर भोजनाचा समारंभ झाला. पुढे त्याने आपल्या आईवडिलांना राजवाड्याजवळ मोठा वाडा बांधून देऊन आपण राज्य करू लागला. जशी जीवती तिला प्रसन्न झाली तशी तुम्हा आम्हा हवो ही साठा उत्तरांची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण.
आता सगळं झालंय, आरती केली आहे, प्रसाद वगैरे घेतलाय आणि आता मी तुम्हाला सांगते तो किस्सा काय घडलेला आहे. खूप म्हणजे विचारपूर्वक मुलांना उत्तरं द्यावी लागतात, कारण त्यातून मग गोष्टी त्यांच्या मनात कॉन्सेप्ट्स कशा तयार होतात ना हे फार डिपेंड असतं.
तर मगाशी मी तुम्हाला म्हणलं की एक प्रसंग किस्सा तुमच्यासोबत शेअर करायचा आहे, तो आता सांगते मी तुम्हाला. ठीक आहे. तर आमच्या दोन सोसायट्या अशा जवळजवळ आहेत आणि खूप जुन्या आहेत, त्याच्यामुळे एकत्र काही ना काहीतरी कार्यक्रम होत असतात. श्रावणामध्ये पण तिथे जे सगळ्या आजी आजोबांचं मंडळ आहे ते पण मुलांसाठी काही ना काहीतरी कार्यक्रम ऑर्गनाईज करतात, जेणेकरून त्यांचाही एकत्र छान दोन पिढ्यांचा छान टाईम एकत्र जातो आणि मुलांनाही काहीतरी शिकता येतं त्याच्यातून आणि तिथले आजी आजोबा पण मुलांना शिकवत असतात. तर त्यांनी आत्ता तिथे ठेवली होती स्तोत्रांची स्पर्धा आणि काही भक्तिगीतं वगैरे पण मुलांना पाठ असतील तर ते पण म्हणू शकतील असं त्यांनी तिथे स्पर्धा म्हणजे काय असतं, छोटंसं काहीतरी बक्षीस वगैरे देतात त्यांच्या मनाच्या समाधानापुरतं, पण त्यांचा इच्छा म्हणजे मोटिव्ह हा असतो त्यांचा की त्यानिमित्ताने मुलांनी पाठ करावं आणि सगळ्यांसमोर सादर करावं, म्हणजे त्यांना एक स्टेज कॉन्फिडन्स येतो आणि पाठांतर होतं त्यांचं, जरा फोकस होतं, एवढंच. बाकी असं काही त्याच्यामध्ये खूप कॉम्पिटेटिव्ह असं काही नसतं. तर वेणू पण एक छान गाणं पाठ करून गेली आणि स्तोत्र तर तिचे दोन चार पाठच आहेत, त्यामुळे मग मी तिला म्हणलं तुला हवं ते त्यावेळेला जे हवं ते तू <laughs> म्हण तिथे, असं मी तिला कॅज्युअली पाठवलं. गेली ती वेणू आणि तिने ते सादर केलं सगळं. आणि मग झालं असं की इतर पण एक दोन मुलींनी सेम भक्तिगीत म्हणलं
सेम म्हणलं. स्तोत्र हिचं वेगळं होतं, इतरांची अशी काही मॅच नाही झाली, हिचं वेगळं होतं, पण भक्तिगीत सारखं होतं, सेम होतं. मग ही घरी आली आणि आता मला म्हणाली की आई, तिने ना सेम माझ्यासारखंच कॉपी केलं, तिने सेम माझ्यासारखंच म्हणलं. मग आता आई म्हणून माझी परीक्षा होती, तर मी तिला समजावलं की हे बघ वेणू, असं कॉपी वगैरे काही नसतं, सेम कॉन्सेप्ट आहे, सेम गाणं आहे, देव सगळ्यांचा आहे, संगीत सगळ्यांचं आहे, म्युझिक कोणीही सादर करू शकतं, म्हणू शकतं, ऐकू शकतं. प्रेझेंटेशन वेगळं होतं की नाही, व्यक्ती वेगळी होती. निबंधाचे चार विषय येतात, तर त्याच्यातसुद्धा आपण प्र अनेक जण एकाच विषयावर लिहितात, पण त्यांचे विचार वेगळे असतात. विषय जरी सारखा असला तरी विचार वेगळे असतात. आता जसं की तुम्ही बघा की मारुतीवरती, गणपतीवरती कितीतरी लोकांनी श्लोक स्तोत्र रचलेली आहेत. विषय तोच आहे, पण वेगवेगळं सादरीकरण आहे, वेगवेगळे शब्द आहेत, रचना वेगवेगळ्या आहेत, व्याकरण वेगळं आहे. तसंच आपण बघतो की एखाद्या कोणत्याही रेसिपीमध्ये पण वेगवेगळ्या पद्धतीने एकच पदार्थ काही ना काहीतरी त्याच्यात बदल असतो, छोटा मोठा बदल असतो प्रेझेंटेशनमध्ये, बोलण्यामध्ये आणि ते सादरीकरण असतं. पण कॉन्सेप्ट सेमच असते ना, मग विषय सेम असू शकतो, त्याच्यामध्ये कॉपी असं काही होत नाही, हे मी तिला समजावलं. आणि मग तिला तिला ते पटलं की येस, हां, असं असू शकतं, कॉन्सेप्ट सेम असू शकते, विषय सारखा असू शकतो, कोणती तरी काहीतरी गोष्ट सेम असू शकते, पण त्याच्यामध्ये ती व्यक्ती काय प्रेझेंट करते, काय बोलते, ते अगदी सेम टू सेम नाही ना असू शकत. आणि मग तसं तर म्हणलं तर जगामध्ये असं म्हणतात की सारख्या चेहऱ्याची सात माणसं आहेत, खरं खोटं माहिती नाही पण आहे. तर मग आपल्यासारखी दिसणारीच व्यक्ती अख्ख्या जगात कुठेतरी जर असू शकते तर काहीही सारखं असू शकतं. ओरिजिनल असं आता काय उरलंय, सगळ्या कॉन्सेप्टवरती जगात खूप गोष्टी करून झालेल्या आहेत इन्व्हेंट. आता काही कोणी असं फार वेगळं ओरिजिनल करतं असं मला वाटत नाही. बेस तोच असतो, सेम असतो आणि मग त्याच्यात काहीतरी ॲडव्हान्स लेवलला व्यक्ती सादर करत असते. तर मग हे तिला पटलं, तिला आवडलं आणि मग तिच्या डोक्यातनं मला तो एक कॉन्सेप्ट काढून टाकायचा होता. म्हणजे मला तिला आई म्हणून हे समजवायचं होतं की असा कधीच नाही विचार करायचा की मी कोणाचं कॉपी केलं किंवा कोणी माझं कॉपी केलं, असं काही नसतं. प्रत्येकाची पद्धत वेगळी असते आणि प्रत्येकाचा प्रत्येक विषयावरती हक्क असतो. आणि मग तिचं ते मनाचं समाधान झालं, ती आनंदी झाली आणि परत खेळायला गेली. त्याच्यामुळे मलाही आई म्हणून छान वाटलं. तर म्हटलं चला हा प्रसंग एक तुमच्यासोबत शेअर करूया, कारण की तुम्हीही पेरेंट असाल आणि तुम्हीही असे काही विषय तुमच्यासमोर येत असतील, मुलं वेगवेगळे काहीतरी प्रश्न घेऊन येतात तेव्हा असं वाटतं ना की आपल्याला आता कसं सांगायचं, काय करायचं, मलाही असं वाटतं. त्याच्यामुळे तुमच्या इकडे असा एखादा प्रसंग असेल तर खाली कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा की असा असा प्रसंग घडला आणि तेव्हा तुम्ही आई बाबा म्हणून कसं डील केलं किंवा आजी आजोबा म्हणून कसं डील केलं आणि मुलांना समजावलं, हे मला सांगा. म्हणजे मलाही त्याचा उपयोग पेरेंटिंगमध्ये होईल आणि माझ्या आजच्या प्रसंगाचा तुम्हाला उपयोग झाला का, मी आई म्हणून योग्य तिला सांगितलं का, हेही मला कमेंट्स करून नक्की सांगा. सांग काय केलंयस सांग.
सो मी हे ओरिगामीची बटरफ्लाय केली आहे ब्लू कलरची आणि आपण ह्याला असं झाडावर पण ठेवू शकतो.
किती गोड, मस्त. जवळून दाखव एकदा परत.
हां.
त्या व्हाईट बेसवर छान दिसतं ना. तिकडे तिकडे थोडं मागे घे, थोडं अजून. हां, आणि त्याचं असं पंख दाखव ना नीट.
हे.
आहा आहा, किती छान, मस्त, छान ना,
हो. आता.
मजा आली करताना.
हो.
आता आजच्या खूप धकाधकीच्या आणि बिझी स्केड्यूलमध्ये सगळ्या गोष्टी तर पाळायला जपायला जमत नाही, पण जेवढं जमतं तेवढं आम्ही करतो. आता ही पुरणाची आरती केलेली आहे आईने तयार, कारण की शुक्रवारी पुरणाच्या आरतीनी छान आपल्या मुलांचं औक्षण करायचं असतं आणि त्यांच्या दीर्घायुष्यासाठी, त्यांच्या निरोगी आयुष्यासाठी, सुदृढतेसाठी प्रार्थना करायची असते. तर या गोष्टी आता आम्ही ना एकत्र करतो तसं, कारण कायमच मी गेले दहा वर्षात जवळ आसपास अशीच राहत आलेली आहे, अशी कधी खूप लांब नाही राहिली आहे. त्यामुळे मग आमच्या ह्या बऱ्याचशा गोष्टी एकत्र असतात. खूप वेळेला तुम्हाला हेच बघायला मिळेल की मी आईकडे गेले किंवा आई माझ्याकडे आली आणि मग आम्ही एकत्र गोष्टी केलेल्या आहेत. आता अशाच प्रकारे मी वेणूचंही औक्षण करीन आणि मग आई परत माझ्या भावाचंही औक्षण करेल. आता आज तुम्हाला माझा भाऊ बघायला मिळेल. असं त्याला ना तो थोडासा अबोल आहे म्हणूयात किंवा थोडंसं असं शांत शांत राहतो. आधी असा नव्हता तो लहानपणी, पण आता जसा जसा तो मोठा होत गेला आणि खूप गोष्टी शिकत गेला, म्हणजे त्याचं शिक्षण पण भरपूर आहे. त्यांनी L L B L L M केलेलं आहे, एम ए इकॉनॉमिक्स केलेलं आहे, तबला विशारद आहे आणि
प्रोफेशनली तो सध्या टीचर आहे, त्याच्यामुळे तो असा शांत असतो, एकदम असा जास्त कुणाशी बोलत नाही आणि सोशल मीडियावरती तो काही फारसा ॲक्टिव्ह ऑलमोस्ट नाही आहे, तो नाहीच आहे, म्हणजे तो कुठेच नाही सापडणार. जुनं कुठलं तरी त्याचं अकाउंट असेल एखादं फेसबुकचं, पण त्याच्यावरही तो काहीच ॲक्टिव्ह नाही आहे बिलकुल. त्यामुळे मग तो असा असतो की नसतो जास्त <laughs> कुठे कशामध्ये ॲक्टिव्ह नसतो. पण आज आता तुम्हाला तो थोडासा पाठमोरा बघायला मिळेल आणि त्याचं फार जीव आहे वेणूवरती त्याची आणि तिची फार मजा मस्ती चालते. म्हणजे जेवढा तो लहानपणी माझ्याबरोबर मस्ती करायचा तेवढा तो आता वेणूसोबत मस्ती करतो. मग माहेरी पण आम्ही आरती शुक्रवारची केली सगळ्यांनी एकत्र छानपैकी आणि मग पुरणाचा जो नैवेद्य असतो केलेला, म्हणजे जे पुरणाची आरती केलेली असते ज्यांनी मुलांचं औक्षण केलेलं असतं आईनी, तर ते प्रसाद म्हणून खायचं असतं. मग जेवणामध्ये तेही सगळं घेतलं आम्ही आणि छानपैकी असं ना हे सगळं खूप नॉर्मल गोष्टी असतात, म्हणजे असं काही वेगळं खास करत नाही. आता इतकं अंगवळणी पडलं आहे ना की दरवर्षी ह्या सगळ्या गोष्टी या दिवसांमध्ये करायच्याच, त्यामुळे ही सवय झालेली आहे आणि ह्या पद्धतीने आम्ही गोष्टी करत असतो. असं काही वेगळं एक्स्ट्रा असं काही व्हिडिओसाठी किंवा असं काही नाही. हे नॉर्मल आमचं जे डेली रुटीन आहे किंवा प्रत्येक दिवशीचं आमचं जे असतं महत्त्वाचं घरात चालतं तेच मी तुमच्यासोबत नेहमी शेअर करते. कसा वाटला व्लॉग नक्की सांगा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Till then thanks for watching and bye.